वळूयात विधान परिषदेकडे. विधान परिषदेसाठी महायुतीचे 5 उमेदवार ठरलेले आहेत. भाजपाचे 3 उमेदवार ठरले आहेत. राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे प्रत्येकी एक एक उमेदवार ठरलाय. 27 मार्चला विधान परिषदेची निवडणूक होणार आहे. आज अर्ज भरायचा शेवटचा दिवस. 27 मार्चला या संदर्भातलं मतदान केलं जाणार आहे. तर महायुतीचे 5ही उमेदवार ठरलेले आहेत. राष्ट्रवादीने आणि शिवसेनेने आज आपला उमेदवार जाहीर केलाय. 27 मार्चला विधान परिषदेची निवडणूक होणार आहे. विधान परिषदेवर आता कोणाची वर्णी लागते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. विधान परिषदेसाठी महायुतीचे 5 उमेदवार ठरले. राष्ट्रवादी आणि शिवसेनेने आपला प्रत्येकी एक एक उमेदवार आज जाहीर केलाय. कुणाला संधी मिळाली आहे यावर एक नजर टाकूयात. भाजपाकडून संदीप जोशी, संजय केनेकर आणि दादाराव किचे यांना संधी मिळाली आहे. राष्ट्रवादीकडून संजय खोडके यांना तर शिवसेनेकडून चंद्रकांत रघुवंशी यांना उमेदवारी देण्यात आली आहे.
भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळेजी, या महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय अध्यक्ष मुख्यमंत्री देवेंद्रजी Fadnavis साहेब, JP Nadda आणि अमित शहाजी यांचे मी पहिल्यांदा अभिनंदन करतो, आभार मानतो की माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर विधान परिषदेची जबाबदारी दिली. माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर एक विश्वास दाखवून विधान परिषदेची निवडणूक दिली.
खरं आहे, आता खरं म्हणजे उमेदवारी जाहीर करायचा अधिकार मला नाही आहे, आदरणीय Eknath Shinde साहेबांना आहे. पण मला संकेत मिळाले आहेत की तुम्ही विधानभवनामध्ये या. मला आत्मविश्वास आहे की माझं नेतृत्व मला संधी देईल आणि त्याच्याप्रमाणे मी आज आलेलो आहे. कागदही सगळे तयार आहेत, पण अधिकृत घोषणा आदरणीय एकनाथ साहेबच करतील आणि Eknath Shinde साहेब यांनी जर सांगितलं तरच मी उमेदवारी अर्ज दाखल.
राजेश विटेकर यांच्या विधानसभेवरती निवड झाल्यामुळे रिक्त झालेल्या जागेवरती विधान परिषदेचा राष्ट्रवादी Congress पक्षाचा उमेदवार निवडीसाठी राष्ट्रवादी Congress पक्षाच्या कोअर ग्रुपची बैठक 3 दिवसापूर्वी देवगिरी बंगल्यावरती आम्ही त्या ठिकाणी घेतली होती. या उमेदवारी संदर्भामध्ये पक्षाकडे जवळपास 95 माझ्या प्रमुख सहकाऱ्यांनी उमेदवारी मिळावी अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त त्या ठिकाणी केली होती, भावना व्यक्त केल्या होत्या. कोअर ग्रुपमध्ये प्रामुख्याने आम्ही राज्याच्या सर्वच विभागाचा विचार केला.